केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा व नगरपरिषदेच्या सीओ टोंगे मॅडम यांनी अंबेजोगाई नगर परिषदेच्या आत्तापर्यंतच्या झालेल्या अनेक निर्णय असतीलही, मात्र शहरातील घाण साफ करणारे, स्वच्छता विभागात काम करणारे कामगार आत्तापर्यंत फार तुटपुंज्या पगारीवर घाणीचे काम करत होते. शासन निर्णय असतानाही अंमलबजावणी होत नव्हती. सफाई कामगार यांना किमान वेतन अनुसार पगार दिला जात नव्हता. ही बाब प्रहार संघटनेचे पदाधिकारी वली खान पठाण व अतुल उघडे या दोघांनी संजय गंभीरे यांच्या कानावर घातली. कोण आहेत संजय गंभीरे? त्यांच्या जनसंपर्काचा आवाका अनेकांनी गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पाहिला. आमदार नमिताताई मुंदडा असो की ज्येष्ठ नेते नंदुसेठ मुंदडा असो, हे फार लवकर कोण्याही प्रमुख कार्यकर्त्यावर लगेच विश्वास टाकत नाहीत. मात्र संजय गंभीरे यांनी अनेक प्रमुख कार्यकर्त्यांना मुंदडा फॅमिलीशी जॉईन केले. तसेच त्यांची एकच धडपड असते, तुम्ही सार्वजनिक कामे सांगा, कामे करून घ्या. यामुळे अंबेजोगाई शहरात संजय गंभीर यांच्या प्रयत्नाने विधानसभेच्या वेळी माहोल बदलून गेल्याचे सिद्ध झाल्यामुळे मुंदडा कुटुंबाचा त्यांच्यावर विश्वास बसला. सफाई कामगारांनी गंभीरे यांच्याकडे हा विषय मांडला. आमदार नमिताताई मुंदडा व ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या कानी संजय गंभीरेने हा विषय घातल्यानंतर आमदार मुंदडांनी सीओ यांना लेखी पत्र दिले. आमदारांच्या पत्राची सीओनी तात्काळ दखल घेत अंमलबजावणी केली. आज त्या सर्व कामगारांना किमान दुपटीने पगारी वाढ झाल्या आहेत, त्यांच्या पगारी खात्यावर जमा होत आहेत. या कामगाराच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात सफाई कामगारांच्या वतीने ज्येष्ठ नेते, सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा व संजय गंभीरे यांचा आज शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राजस्थानी मंगल कार्यालयात दरवर्षीप्रमाणे शहरातील मुस्लिम बांधवासाठी आमदार नमिताताई मुंदडा व मुंदडा कुटुंबाच्या वतीने रोजा इफ्तार कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणे आज रोजा इफ्तारचा कार्यक्रम अंबेजोगाई शहरातील मुस्लिम बांधवासाठी ठेवला होता. येणाऱ्या प्रत्येक मुस्लिम बांधवाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी स्वागत केले. यावेळी केजचे भगवान केदार, मार्केट कमिटीचे उपसभापती डॉक्टर वासुदेव नेहरकर, संजय गंभीरे, सारंग पुजारी, महादेव मस्के, बालाजी शेरेकर, डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार, पंडित जोगदंड, शिवाजीदादा कुलकर्णी, कल्याण काळे तसेच इतरही अनेक मान्यवर नेते, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रोजा इफ्तार झाल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी उपस्थिती दर्शवल्याबद्दल ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनी मुस्लिम बांधवाचे आभार मानले. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ज्या सफाई कामगारांनी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांचा सत्कार केला, या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करताना नंदुशेठ मुंदडा म्हणाले, गेली अनेक वर्षापासून हे कामगार काम करत आहेत, मात्र त्यांच्या हक्काचं वेतन त्याला मिळत नव्हतं. ही बाब जेव्हा आम्हाला समजली, आम्ही सीओ यांना तसेच त्या संबंधित कंत्राटदारांना या संदर्भात सक्त सूचना दिल्या. शहरातील एवढ्या घाणीचे ते घाणीमध्ये काम करतात, त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला न मिळाल्यास मग काय उपयोग आहे, अशी ताकीद दिल्यानंतर नगर परिषदेच्या वतीने कंत्राटदाराला या संदर्भात सक्त ताकीद दिल्या आणि त्याचा परिपाक म्हणून या कामगारांच्या पगारीमध्ये जे कामगार 10,000 रुपये महिन्यावर काम करत होते, आज त्यांच्या खात्यावर 19-20 हजार रुपये आले. जवळपास 19,000पासून ते 28,000पर्यंत अशा पद्धतीचे वेगवेगळ्या कामगारांना वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार मोबदला मिळत आहे. यामुळे हे सर्व सफाई कामगार आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा आणि अक्षय मुंदडा, संजय गंभीरे यांना धन्यवाद देत आहेत.